भालजी पेंढारकर म्हणजे बाबा यांनी सांगितलं की जोपर्यंत मी सांगणार नाही तोपर्यंत कुठे जायचं नाही, फार शहाणे असला तरी. तेव्हा त्यांनी मला घडवलं. माझा जन्म जरी पुण्यामध्ये झाला असला तरी मी घडलो कोल्हापुरात ना. कोल्हापुरात नसतो आलो तर पुण्याचा टांगेवाला झालो असतो. पण कोल्हापुरात आलो आणि भालजी पेंढारकर नावाच्या शिल्पकाराने मला घडवलं.
मराठी सिनेमा आणि मराठी माणूस काय करू शकतो याचं उत्तम उदाहरण म्हणजेच नटसम्राट Dada Kondke. आपल्याला नक्की प्रश्न पडतो की Dada Kondke म्हणजे काय आणि Dada Kondke नेमके कोण होते आणि Dada Kondke यांचं लग्न न होता त्यांना मुलगी कशी काय होती. आज आपण मराठी सिनेमा आणि मराठी थिएटरमध्ये जाणून घेणार आहोत Dada Kondke यांच्याबद्दल. मराठी सिनेमाने साता समुद्रापार जाऊन मराठी भाषेचे पाऊल पुढे पडलेले आहे. तर आज आपण जाणून घेऊया की नटसम्राट Dada Kondke यांच्याबद्दल. नमस्कार, मी दत्तराज, तुम्ही पाहता Enjoy Success. Dada Kondke यांचा जन्म व्हावा अशी त्यांची आईची देखील इच्छा नव्हती, कारण की Dada Kondke यांच्या घरची परिस्थिती म्हणजेच एका वेळच्या अन्नाची सोय होती. Dada Kondke आणि त्यांच्या भावाच्या मध्ये तब्बल 20 वर्षाचं अंतर होतं. Dada Kondke लहानपणी आपणा बाजारमध्ये नोकरी करायचे. 60 रुपयेवरती हा माणूस जगलेला होता. त्याचबरोबर ते बँडमध्ये काम देखील करत असत. त्यामुळे त्यांना नायगाव परिसरातील लोक बँडवाले दादा म्हणून देखील ओळखत असत. Dada Kondke यांना व्ही शांताराम यांनी एक मोठे चॅलेंज दिलं. व्ही शांताराम Dada Kondke यांना म्हणाले की Dada Kondke, तुम्ही सर्व पांचटपणा बाजूला सोडून एखादं चांगलं गीत लिहून दाखवा. तेव्हा Dada Kondke यांनी व्ही शांताराम यांचं ही चॅलेंज स्वीकारलं आणि बघता बघता Dada Kondke यांनी हे अंजनीच्या सुता तुला रामाचे वरदान हे गीत लिहिलं आणि बघता बघता Dada Kondke यांनी हे गीत मोठ्या पडद्यावर देखील आणलं आणि या गीताने मात्र अनेक प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं. तेव्हा व्ही शांताराम Dada Kondke यांना म्हणाले की शाबाश रे मर्दा, आणि Dada Kondke यांच्या पाठीवर त्यांनी कौतुकाची थाप मारली. हवालदार सिनेमाची हवा खूपच होती. Dada Kondke यांच्या पांडू हवालदार सिनेमामुळे जेम्स बॉन्डच्या सिनेमाला देखील जागा भेटत नव्हती. 1975 रोजी आलेला Dada Kondke यांचा पांडू हवालदार हा सिनेमा मात्र ashok saraf यांचा टर्निंग पॉईंट ठरलेला होता. 1975 रोजी मुंबईच्या कोहिनूर थिएटरमध्ये Dada Kondkeच्या पांडू हवालदार सिनेमाचे प्रीमियम होतं. तेव्हा मात्र अक्षरशः लोकांची झुंबड उडालेली होती ashok saraf यांना भेटण्यासाठी. पांडू हवालदार या सिनेमामध्ये Dada Kondke मुख्य भूमिकेमध्ये होते आणि ashok saraf यांनी सेकंड लीड भूमिका करून सुद्धा लोकांना ashok saraf यांची भूमिका आवडलेली होती. त्यानंतर मात्र ashok saraf यांनी कधीच मागे वळून पाहिलं नाही आणि आज अखंड महाराष्ट्र ashok saraf यांना मराठी सिनेमाचा महानायक म्हणून ओळखतो. Dada Kondke आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांचे घरचे संबंध खूपच चांगले होते. Dada Kondke शालिनीताईला आपले बहीण मानायचे आणि शालिनीताई सुद्धा Dada Kondke यांना सख्या भावाप्रमाणे वागवत असत. Dada Kondke हे प्रत्येक सिनेमाचा मुहूर्त शालिनीताईच्या हस्ते करायचे आणि जेव्हा जेव्हा Dada Kondke यांच्या सिनेमाचा मुहूर्त असायचा तेव्हा तेव्हा Dada Kondke न चुकता शालिनीताईला साडी द्यायचे. हे असं जिव्हाळ्याचं नातं होतं Dada Kondke आणि शालिनीताई यांचं.
दादा कोंडके यांचं उषाताईंच्यावर प्रेम जडलेलं होतं. दादा कोंडके यांनी उषाताईंना लग्नाची मागणी घातलेली होती, पण मात्र उषाताई यांनी दादा कोंडके यांना बोलले की आपण लग्न करू, पण मला आत्ता सांगा की आपण घटस्फोट कधी घेणार, म्हणजे तुमची मला अर्धी संपत्ती भेटेल. या उषाताईंच्या उत्तराने मात्र दादा कोंडके खूपच दुखावलेले होते. त्यानंतर मात्र दादा कोंडके यांनी लग्नाचा नादच सोडला. नटसम्राट दादा कोंडके यांच्या 9 सिनेमाची नोंद गिनीज बुक ऑफ रेकॉर्डमध्ये आहे. नटसम्राट दादा कोंडके यांनी त्यांच्या 9 सिनेमांची सिल्वर जुबली साजरी केलेली आहे. आता सिल्वर जुबली म्हणजे काय? सिल्वर जुबली म्हणजे कोणताही सिनेमा एका थिएटरमध्ये 50 आठवडे चालणे, असा देखील रेकॉर्ड नटसम्राट दादा कोंडके यांच्या नावावर आहे. 14 मार्च 1998 साली मात्र हा नटसम्राट हरपला. 14 मार्च 1998 साली नटसम्राट दादा कोंडके यांचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला. अखंड मराठी सिनेमा दुःखात बुडालेला होता, कारण की त्यानं एक नट नाही तर नटसम्राट गमावलेला होता. नटसम्राट दादा कोंडके यांनी मराठी सिनेमाला लोकनाट्याची पार्श्वभूमी दिली. त्याचबरोबर दादा कोंडके यांनी ग्रामीण विनोदाची उंची देखील वाढवली. नटसम्राट दादा कोंडके यांच्यासारखा अभिनेता दादासाहेब फाळके फिल्म इंडस्ट्रीला लाभला हे आपले मोठे भाग्य आहे. आज देखील दादा कोंडके यांचे सिनेमे प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवत आहेत आणि दादा कोंडके यांनी सिद्ध देखील केले की गावरान मराठी माणूस काहीही करू शकतो आणि आपलं नाव साता समुद्रापार देखील नेऊ शकतो, म्हणजेच की मराठी पाऊल पडते पुढे.